हे जे काळेवाले दिसतात ते फुटतात चांगले.
हा भंगार पीस आहे.
नमस्कार मित्रांनो, माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज दिवाळी आहे, दोघंही आम्ही वर्किंग आहे.
मोबाईलचा सेटअप लावला इथे.
मजेची गोष्ट अशी की आता आम्ही तयार होऊन बसलोय की दिवाळी साजरी करायची, फोटो काढायचे, आणि त्यात आला बायकोचं काम. तर मोबाईलचं सेटअप लावून बसले फोटो काढायला, सगळं करायला, आणि त्यात तिची मीटिंग आली. तर ती तसंच आवरून इथं मीटिंगला. काम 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 काम. मित्रांनो, सगळ्यांचीच दिवाळी काही सारखी नसते. याचं कारण तुम्हाला सांगायचं म्हणजे की आत्ताच गल्लीच्या बाहेर, आमच्या घराच्या बाहेर काही लोक आलेत जे दोरीवर चालायचे खेळ करतात, कसरती दाखवतात ते. आपण आपल्या घरात दिवाळी साजरी करतो आणि हे लोक आपलं पोट कमवायसाठी, पोटासाठी दोरीवर चालतात, कसरती करतात, आपलं मनोरंजन करतात. दुपारी बाहेर गेलो होतो फळं घरी आणण्यासाठी खायला. हे फळवाल्या काकाचं पायनॅपल कापायचं स्किल बघा कसं आहे. दोन महिन्यापूर्वी आम्ही पॅगोडाला गेलो होतो, तिथून आम्ही दोन बाऊल आणले.
दोन नाही, मे मध्ये गेलो.
दोन ना, मे मध्ये गेलो होतो. ठीक आहे, मे महिन्यामध्ये आम्ही पॅगोडाला गेलो होतो आणि तिथून आम्ही दोन सुंदर मस्त काचेचे बाऊल आणले. त्यामध्ये लाईट असते. दाखव जरा, बघा. हो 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 हो, सुंदर बाऊल आहेत. यामध्ये आम्ही दोन पंत्या लावल्या छोट्या छोट्या, इतके सुंदर वाटतंय, मस्त. या थोड्याफार पंत्या आम्ही घराच्या बाहेर पण ठेवल्यात, मस्त दिसतात.
फटाके घेऊन ये ना, फटाके फटाके घेऊन ये, माग नको आणू.
ठीक आहे, फटाक्यांच्या स्टॉलवर आलो, पण बघू छोटे छोटे फटाके घेऊ.
भाई इसके कितना हुआ? वो तो पूरा है,
फुलझडी. हम्म हम्म फुलझडीच आहे ती, मोठी आहे.
फुलझडी आहे,
बाहेर ठेवू, दाखव.
फ्लाय जेल
लायजल ते असं असं करतो, बघू आता वर. हा,
bed five shot seven shot.
Seven shots standard. ठीक आहे, थोडेच घेऊन आलो आपण फटाके आता. आणि हे आपलं पाऊस, पाऊस झाले एवढेच.
पाऊस तरी बरेच आणले.
अजून एक दिलाच नाही त्याने.
काय वाटतंय
आणि हे तर कॉम्प्लिमेंटरी दिले त्याने.
काय स्पायडर शॉर्ट्स.
हम्म, कॉम्प्लिमेंटरी भेटलं.
काढला चल. मम्मी माहित नाही. येऊ असं का? साईड वा, साईड वा.
हे फटाके आणले होते, हे जे काळेवाले दिसतात ते फुटतात चांगले, पण हा जो आहे हा भंगार पीस आहे. हे जे त्याने कॉम्प्लिमेंटरी दिले होते ते तर काही वाजलेच नाही.
नाही येत ते.
मी येत नाही.
तसं तू करायचं ट्राय करतोय ते रिंग नाही बनत त्याची.
ते पावणे अकरा वाजले, पावणे बारा वाजले. आम्ही चाललो बाहेर राऊंड मारायला. कुठे जायचं? इकडे की इकडे? इकडे जायचं.
हर जगह धुवा धुवा. इथे पण लावलं असणार. लावलंय पुढे समोर लावलंय. फोन बाजूला ठेवते मी.
आता फालुदा खायला, फालुदा घेतलाय आम्ही, अजून एक दुसरा यायचा आहे. हा बघा चॉकलेट फालुदा, मस्त
तू करतोयस काहीतरी. तुझ्या भावाचं नाव काय?
आहे का चांगला चॉकलेट फालुदा?
तुझा फोटो दाखव.
पहिल्यांदाच खातो chocolate.
It's like ice cream.
क्या mango है क्या?
Mango mango.
बघा मँगो झाला आपला मँगो.